एकवीस सुटला या मैदानातला आणि एकवीस मध्ये नऊ जणात लढत चालू आहे. कोण होतोय सीमेला पात्र? सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत. पलीकडा दोघात लढत, इकडा लकी बोलतोय, पलीकडा सुंदर अशी गाडी बोलते, अतिशय सुंदर. फौजी आत्ताचा निकाल द्या.
हॅलो, गट क्रमांक एकवीस चा निकाल, एकवीस चा निकाल आहे. तास क्रमांक सात.